येलो मोजॅक सोयाबीनवर आलेलं यावर्षीचं सगळ्यात मोठं संकट. येलो मोजॅकला सुवर्ण सोया KDS 726 सारख्या लाँग टर्म व्हरायट्या लवकर बळी पडतात. त्या तुलनेने JS 335, 3344, 71 number, 158 ह्या कमी बळी पडतात. सतत सतत सोयाबीन पीक घेतल्यामुळे हा येलो मोजॅकचा गंभीर रोग सोयाबीनवर येत आहे. यासाठी सर्वोत्तम पर्याय मराठवाडा कृषी विद्यापीठाने तयार केलेलं बायोमिक्स फवारणी वाटे आणि ड्रेंचिंग वाटे सोडणे. या प्रिव्हेंटिव्ह उपाय म्हणून येलो मोजॅकसाठी सोयाबीनवर ज्वारीचे पीक घेणे चांगले. आत्तापर्यंत आपण आलो आहोत सोयाबीनवर कांदा हा पीक घेतलं, आता इथून पुढे सोयाबीनवर ज्वारीचं पीक घेतलेलं क्षेत्र येतं आहे. त्या तुलनेने ज्वारी या पिकाच्या क्षेत्रावर पेरलेल्या सोयाबीनवर येलो मोजॅकचा अटॅक कमी आहे. ज्वारीच्या मुळ्यामध्ये विविध प्रकारचे एन्झाईम्स असतात, जे की व्हायरससारख्या अतिभयंकर रोगाला कंट्रोल करण्याची क्षमता राखतात आणि यामुळे सोयाबीन पिकावर ज्वारीचे पीक घेणे कधीही चांगले ठरते.